नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 5 कप्प्यांची ट्रॅव्हल बॅग शिकणार आहोत. बघा, इकडे एक कप्पा आहे, हा एक कप्पा आणि हा मेन कप्पा आणि साईडचे 2 कप्पे आहेत. बघा, आता हे साईडचे कप्पे आहेत आपले, इकडे एक आणि इकडे एक, आणि हा मेन कप्पा आहे आपला. आणि आतमध्ये मी सगळ्याला पायपिंग पण करून घेतली आहे, आतमध्ये पण एकदम छान दिसते. आणि हे कडेचे 2 कप्पे आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ही छोटीशी ट्रॅव्हल बॅग शिवण्यासाठी मी हे असं एक कापड घेतलं आहे. माझ्याकडे एक साडीचा पदर उरला होता ना, त्याचं मी मिनी बॅग ही शिवणार आहे. आता त्याच्या आतमध्ये मी गव्हाच्या पोत्याचा एक तुकडा लावला आणि खालच्या बाजूने अस्तर लावून घेतलेला आहे. त्याचं माप सांगते आता मी तुम्हाला. हो का, आता ह्याचं माप आहे 22 इंच बाय 14 इंच. ठीक आहे, असे 22 इंच आहे ना, असे 14 इंच घेतलेले आहे. आता काय करणार आहे, ह्या दोन्ही कडेला मी ना पहिल्यांदा चेन लावून घेणार आहे. हो का, ही चेन मी अशीच घ्यायची बरं का, अखंड म्हणजे अख्खी चेन घ्यायची, त्याच्यामध्ये ऑलरेडी रनर घालून घेतलेला आहे. आणि ही अशी ही चेन शिवून घेणार आहे. ह्या बाजूला ही एक चेन शिवणार आहे आणि अशी उलटी करून इथे दाब शिलाई मारून घेणार आहे. आणि तसंच ह्या बाजूला पण ही अशी चेन शिवणार आहे. पण आता ही चेन काय केली मी, अशी थोडीशी चेन घेतली आणि कडेला असं हे कापड लावून घेतलेलं आहे, म्हणजे ना ही जरा आपली छान दिसेल बॅग. बघा, आता ही पण चेन मी अशी शिवून घेणार आहे आणि उलट सरळ करून इथे दाबशिलाई मारून घेणार आहे. चला तर मग आपण चेन लावून घेऊया. शकता माझ्या 2 चेनी लावून झालेल्या आहेत, इकडे एक आणि इकडे एक. ठीक आहे, हे बघा, खूप सुंदर अशी ही ट्रॅव्हल बॅग होते. तुम्ही नीट बघा आणि शिवून घ्या. बघा, आता मी काय केलंय, इथे ना 3 इंच बाय 14 इंच, 3 बाय 14 इंचाच्या ह्या अशा 2 पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्या आतमध्ये पण गव्हाच्या पोत्याची एक पट्टी आणि वरनं अस्तर लावून घेतलेलं आहे. आता ह्या पट्ट्या आपल्याला कुठं लावायच्या आहेत तर बघा, आता ही जी चेन लावली ना आपण, ह्या चेनीवर अशी ह्या पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत. बघा, आता अशी ही शिवली ना ही पट्टी इथे की अशी उलट करून इथे परत दाबशिलाई मारची. मी इथे कशी दाबशिलाई मारलेली आहे तशी इकडनं पण दाबशिलाई मारायची, तशीच ही पट्टी पण त्या बाजूला शिवून घ्यायची आहे. ठीक आहे, ह्याचं माप आहे 3 बाय 14 इंच. इथं माझं वरती मी हे 3-3 इंचाचे 2 पट्टे हे शिवून झालेले आहेत. ठीक आहे, हे बघा, आता हे उलट्या बाजूला परत काय करायचं, इकडे असं परत अजून एक अस्तर आपण लावून घेणार आहोत, म्हणजे आपले हे 2 बाहेरचे कप्पे तयार होतील. हो का, हे असं अस्तर घेतलं तर हे ना आपण चारी बाजूने शिवून घेणार आहोत.
बघा आता अशा पद्धतीने माझं पाठीमागे अस्तर मी शिवून घेतलेलं आहे. बघा, आता इथे काय करायचं आपल्याला मधोमध एक शिलाई मारून घ्यायची आहे बरं का. बघा आता हे असं दुमडायचं, म्हणजे असं बरोबर मध्ये घ्यायचा आणि ते बरोबर मधोमध अशी लाईन मारून शिलाई मारून घ्यायची आहे. हे झालं का? आता आपण बंद लावणार आहोत. आता बंद लावण्यासाठी पण हे असं बरोबर मधोमध दुमडायचं. आता मधोमध दुमडल्यावर इकडनं 3 इंच माप घ्यायचं आहे आपल्याला. हो का, इथून 3 इंच आपण घेणार आहोत आणि इकडनं 3 इंच घेणार आहोत. आणि 3 इंचावर असं दोन्ही बंद आपण इथे हे लावून घेणार आहोत. ठीक आहे. हो का, असे दोन्ही साईडला आपण हे बंद लावून घ्यायचे आहेत. आता दोन्ही आपल्या समोरासमोर येण्यासाठी काय करायचं बघा, दोन्ही हे असं घ्यायचं इकडचं आणि बरोबर ह्याच्या समोर असे खुणा करून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बंद आपले समोरासमोर नीट व्यवस्थित येते. ठीक आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूला बंद लावून घ्यायचे आहेत. आणि बंद आता तुम्हाला सांगते बंदाचं माप. बंद घेतलेत मी 25 इंच, 25 बाय 1 इंचाचे, 1 इंच, 25 बाय 1 इंचाचे 2 बंद मी शिवून घेतले आहेत. ॲक्च्युली ह्याचाच थोडासा काठ उरला होता, त्या काठाचेच बंद मी शिवले आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे माझे बंद शिवून झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि ते मध्ये पण मी शिलाई मारून घेतलेली आहे. ठीक आहे. आता हा पीस आपण असंच बाजूला ठेवूया. आता मी इथे काय केलेलं आहे, 7 इंच बाय 11 इंच, 7 बाय 11 इंचाचे 2 पीस घेतलेले आहेत. त्याला पण आतमध्ये पोत्याचं एक तुकडा लावला आहे आणि पाठीमागच्या बाजूने अस्तर लावलेलं आहे. <coughs> आता हे काय करायचं, असं बरोबर मधोमध दुमडायचं असं. आणि इथून आहे ना 2.5 इंच घ्यायचं माप आपण दुमडल्यावर, किती 2.5 इंच, 2.5 इंच घ्यायचं आणि इथून ते इथपर्यंत असं त्रिकोणमध्ये कट करायचं आपल्याला. हो का, आता हे दोन पीस माझे तयार झालेले आहेत. मी हे दोन्ही बाजूने 2.5 इंच म्हणजे कट करून घेतलेलं आहे. आता हे काय करायचं, वरनं आहे ना 4 इंच माप घ्यायचं आणि 4 इंचावर आपण हे कापणार आहोत. आता 4 इंचावर कापून झाल्यावर इथे आपण अशी चेन लावून घेणार आहोत. ठीक आहे, मग अशी चेन लावायची. आता चेन लावून झाली ना की ह्याच्या पाठीमागे परत ह्याच्यावर अजून एक अस्तरचा भाग लावायचा आहे. इथे पहिल्यांदा आपण चेन लावून घेणार आहोत. असे इथे चेन लावणार आहोत आणि मग दुसऱ्या बाजूने अस्तरचा एक भाग लावणार आहोत. माझे साईडचे दोन कप्पे तयार झालेले आहेत. मग अशा प्रकारे मी पाठीमागनं अस्तर परत लावून घेतलेलं आहे बरं का. आता अजून एक मी पीस घेतलेला आहे. आता त्याचं मी माप सांगते, 5 इंच बाय 15 इंच. 5 बाय 15 इंचाची पट्टी घेतलेली आहे. त्याला खालनं मी पोत्याचा एक तुकडा लावलेला आहे आणि अस्तर लावलेलं नाहीये. आता अस्तर का नाही लावलं ते तुम्हाला मी सांगेल. आता हे काय करायचं, बरोबर असं मधोमध दुमडायचं आणि बरोबर मधोमध आपण हे कापून घेणार आहोत. ठीक आहे. आता इथे मी ना चेन लावणार आहे. ही अशी ही चेन लावणार आहे. आता ही चेन लावताना मी रनर ऑलरेडी घातलेला आहे. आता इथे अशी ही उलटी चेन ठेवायची आणि त्याच्यावरती हे अस्तर असं उलटं ठेवायचं आणि मग नंतर हे असं खालती दुमडून इथे दाबशिलाई मारून घ्यायची आणि मग हे असं आपलं खालती जाईल. ठीक आहे, म्हणजे ही चेन आपली व्यवस्थित बसेल. असंच दोन्ही बाजूला पण करायचं आहे. बघा, पहिली अशी उलटी चेन ठेवायची, बघा ही अशी चेन ठेवायची आणि त्याच्यावरती हे असं अस्तरचा एक तुकडा ठेवायचा कारण अशी शिलाई मारून घ्यायची. मग नंतर अस्तर उलटं करून दाबशिलाई मारून घ्यायची. ही पट्टी माझी तयार झाली आहे. पाठीमागची बाजू पण बघा तुम्ही, आणि चारी बाजून मी परत शिलाई मारून घेतली आहे आणि एक्स्ट्राचं कापड कापून घेतलेलं आहे. आता काय करायचंय, आता ही पट्टी जरा बाजूला ठेवायची आपण. आता हा जो आपला मेन पीस आहे ना तो घ्यायचा आहे.
ठीक आहे. ते आता बरोबर आहे ना, असं मधोमध करून हे त्रिकोण कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला मध्यभाग भेटेल त्याचा. ठीक आहे. आता हे जे आपण पीस दोन साईड कप्पे तयार केलेत ना, त्याचा पण बरोबर मधोमध घ्यायचा आणि तो इथे ठेवून शिवायचा आहे. बघा, इथे एक असा एक पीस शिवायचा, हा पीस, आणि इकडच्या बाजूने हा पीस शिवून घ्यायचा. फक्त इथलंच शिवायचं आहे बरं का. एवढं शिवायचं आहे हे ह्या दोन साईड बाजू शिवून घ्यायच्या आहेत आपल्याला. शिवून झालेला आहे. अशा पद्धतीने शिवून घेतलेलं आहे. आता आपण ही जी पट्टी शिवली आहे ना ती घ्यायची आहे. ठीक आहे. आता मी ना ही पट्टी घेतलेली आहे. आता ही पट्टी दोन्ही बाजूला मी सेमच कापड लावल्यामुळे नीट बघून घ्यायची, ही सरळ सरळ बाजू नीट व्यवस्थित आली पाहिजे. तर ही पट्टीचा हा जो एक भाग आहे ना तो इथे शिवून घ्यायचा. ठीक आहे, असं शिवून घ्यायचा इथे, आणि एक भाग आहे तो ह्या साईडला शिवून घ्यायचा. आणि वरती पायपिंग करून घ्यायचं आहे. लगेच शिवून झालं की इथे पायपिंग करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला. का हे दोन्ही बाजू असं आपण शिवून घेणार आहोत आणि पायपिंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने शिवून घेतले आणि मी पायपिंग पण करून घेतली आहे. पायपिंग नंतर केली तरी चालते, पण आत्ता का केले कारण की नंतर आहे ना जराशी पायपिंग करायला अवघड जाते, म्हणून मी आत्ताच करून घेतली आहे. आता काय करायचं आता ही जी पट्टी आहे ना ती अशी बरोबर मधोमध घ्यायची. आणि इकडे एक हे कट करायचं आणि इकडच्या बाजूला पण एक त्रिकोण कट करायचा. आता हे जे आपला मध्यभाग आहे ना ह्याचा आपण घेतला होता मग अशी बंद शिवण्यासाठी, तर तिथे हा मध्यभाग ठेवून हे पूर्ण असं बघा इथं हे शिवायचं आणि हे असं शिवून घ्यायचं. बघा हे ना हे बरोबर हे जे आपण त्रिकोण कापलाय तो हे बंद शिवायच्या वेळेस मध्यभाग घेतला होता तिथे ठेवायचं, तिथून हे असं इथपर्यंत शिलाई मारायची आणि परत इथे शिलाई मारायची. आणि असंच या बाजूचं पण शिवून घ्यायचं आहे. असे हे पूर्ण शिवून घ्यायचं आणि कडेला पूर्ण पायपिंग पण ह्याला करून घ्यायची आहे. ठीक आहे, पद्धतीने मी शिवून घेतलेलं आहे आणि सगळीकडे पायपिंग पण करून घेतलेली आहे. हे बघा, बघा हे वरची बाजू आपली. चला तर मग आपण बॅग सरळ करूया.
हो का, अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झालेली आहे बरं का. हो का, आता हा एक कप्पा आहे आपला, हो का, हा एक आणि हा बाहेरचा एक कप्पा, दोन, हा तीन आणि हे कडेचे दोन कप्पे. हो का, बघा अशा पद्धतीने ही ट्रॅव्हल बॅग तयार झालेली आहे. तुम्ही बेस पण बघा, अशी हे 5 कप्प्यांची ही ट्रॅव्हल बॅग झालेली आहे आपली तयार. कशी वाटली बॅग मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.